श्री त्र्यंबोलीदेवी हायस्कूलमध्ये व्यसनमुक्ती अभियान उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांना मोबाईल वापर, आरोग्य व निर्भया पथकाची माहिती. गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, उपनिरीक्षक विनय झिंजुरके यांच्या मार्गदर्शनाखाली श्री त्र्यंबोलीदेवी हायस्कूलमध्ये व्यसनमुक्ती अभियान उत्साहात पार पडले. या उपक्रमात विद्यार्थ्यांना व्यसनाचे दुष्परिणाम, आरोग्याचे महत्त्व तसेच सध्याच्या काळातील सामाजिक प्रश्नांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. सहाय्यक फौजदार बजरंग हवालदार आणि पोलीस नाईक महादेव माने यांनी विद्यार्थ्यांना व्यसनाचे दुष्परिणाम समजावून सांगत ते टाळण्यासाठी आवश्यक असे उपाय आणि आरोग्याचे भान ठेवण्याचे आवाहन केलं. तसेच पोलीस कॉन्स्टेबल सौ निशिगंधा कुंभार यांनी मुलींना मोबाईलचा अतिरेक, निर्भया पथकाचे कार्य तसेच गुड टच बॅड टच याबाबत सविस्तर व समजेल अशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस पाटील स्वप्नील साठे हे होते. प्रमुख उपस्थितीत मुख्याध्यापक उत्तम गवळी, पोलीस कॉन्स्टेबल रहीम काझी, इतर शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी दाभाडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन PV Khot यांनी मानले. Hirkani न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.